गोदाकाठच्या पूरग्रस्तांना सतीश घाडगे यांच्या पुढाकारातून अन्नछत्र आणि मदत कार्य. गोदावरी नदीला विक्रमी महापूर आला आहे. जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग करण्यात आल्यामुळे नदी दुथडी भरून वाहत आहे. यामुळे गोदाकाठच्या अनेक गावांमध्ये पुराचे पाणी शिरले. पूरग्रस्त गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाडगे यांनी कर्मचारी व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन रात्री उशिरापर्यंत मदत कार्य केले. तसेच पूरग्रस्त कुटुंबासाठी तातडीनं अन्नछत्र सुरू करून जेवणाची व्यवस्था केली आहे. गोदावरी नदीत सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि तातडीच्या मदतीसाठी रविवारी रात्री भाजप नेते तथा समृद्धी कारखान्याचे चेअरमन सतीश घाडगे पाटील यांनी पुढाकार घेतला. कारखान्याचे कर्मचारी व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी गोदाकाठचे शहागड, वाळकेश्वर, गंगाचिंचोली, गोंदी, हसनापूर, कोठाळा, घोंगडे हातगाव, साष्ट पिंपळगाव, गोरी, गंधारी या गावातील पूरग्रस्त भागांना भेट दिली आणि मदत कार्य केले. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी त्यांनी स्थानिक यंत्रणावर सहकार्य केले. तसेच सोमवारी अन्नछत्र सुरू करून पूरग्रस्त कुटुंबाच्या निवासस्थानाच्या ठिकाणी जाऊन समृद्धीचे जेवण पुरवण्याचे काम सुरू केले आहे. या माणुसकीच्या मदतीने संकट काळात लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे.